मंडळी, जय महाराष्ट्र, जय संविधान. मागच्या महिनाभरापासून महाराष्ट्र किंबहुना देशातल्या कित्येक वृत्तवाहिन्यांची स्क्रीन ज्या विषयाने व्यापली आहे, अर्थात बीड Massajog, मात्र मला जरा वेगळी बाजू मांडायची आहे. हे आता खूप वेळा बोलून झालं की काही लोक आवादा कंपनीच्या गेटवर आले, त्यांनी आत जायचा प्रयत्न केला, गेटकीपरने अडवलं, गेटकीपरला दाबदडप चालू होती. त्यावेळेला त्याने गावच्या सरपंचाला फोन केला, सरपंच आले, सरपंचांनी आपल्या गावच्या माणसाचं संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. 2 दिवसांनी सरपंचाचं अपहरण आणि त्यानंतर अत्यंत क्रौर्यपूर्ण हत्या, 9 तारखेची हत्या आणि त्यानंतर साधारणतः 12 तारखेपासून रंगलेला एक वेगळाच पट. सभागृहामध्ये त्यावर खूप चर्चा झाली. सुरेश धस साहेबांचे आभार की त्यांनी अत्यंत परखड पद्धतीने याच्यामध्ये काय काय झालं ते सगळं मांडलं. पण आपल्याला असं वाटत नाही का की या सगळ्या गोष्टी चालू असताना, म्हणजे Santosh Deshmukh साहेबांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हायलाच हवी, परंतु ती शिक्षा करण्यासाठी किंवा त्याच्यासाठी म्हणून ज्या एकूण गोष्टी दाखवल्या जात आहेत, रंगवल्या जात आहेत, त्याच्यामध्ये किती खरंच लढा लढणारे लोक आहेत आणि किती पॉलिटिकल स्कोअर सेट करणारे लोक आहेत. म्हणजे सातत्याने एक आका आहे, मग आकाचा आका आहे अशी भाषा सांगितली गेली, अनेक गोष्टी मांडल्या गेल्या, वेगवेगळी पात्र रोज नव्याने या सगळ्या याच्यामध्ये सामील होत गेली. परंतु अजूनही ना तो खुनाचा गुन्हा दाखल झालाय, ना जी गोष्ट आपल्याला अपेक्षित आहे की या सगळ्यांवर मकोका लागला पाहिजे, तो मकोका लागलाय. या दोन गोष्टी म्हणजे ज्या गोष्टींच्यासाठी म्हणून आपण न्याय मागायला लागलोय की मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि शिक्षा होण्यासाठी पहिलं की खुनाचा गुन्हा दाखल होणं आणि दुसरं मकोकाचं कलम लागणं, या दोनही गोष्टी अद्यापही घडलेल्या नाही. परंतु एक तिसरी गोष्ट ज्याचा आपण कधीच विचार केला नव्हता, ती एक तिसरी गोष्ट घडताना दिसतीये. काय आहे ती तिसरी गोष्ट? तर तिसरी गोष्ट अशी आहे की 2024चं संपूर्ण वर्ष एका नावाने व्यापलेलं होतं, ते नाव होतं श्री Manoj jarange. या नावाच्या भोवती एक मोठं वादळी वातावरण तयार झालं होतं. भूकंपाचं केंद्र होतं बीड आणि परिसर. हळूहळू हा भूकंपाचा अक्ष बदलत चाललाय का? कारण 2024ला जे वातावरण पेटलं होतं, ज्या पद्धतीने Maratha समुदायावर लाठी हल्ला झाला होता, त्यानंतर इथला सगळा जो मराठी बांधव आहे तो हा मराठी बांधव ताकदीने फडणवीस साहेबांना विरोध करत होता, कारण आत्ताचे मुख्यमंत्री आणि तात्कालीन उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री असणाऱ्या फडणवीस साहेबांच्या काळामध्ये हा लाठी हल्ला झाला, कित्येकांना इजा झाल्या, जखमी झाली, जायबंदी झाली माणसं, आणि तरीही Maratha समुदायातल्याच पोरांवरती केसेस दाखल झाल्या, अनेकांनी आत्महत्या केल्या. हा राग त्यांच्या मनात खदखदत होता आणि फडणवीसांना सत्तेतून पायउतार करण्याची भाषा केली जात होती. दादा हो, हे नीट समजून घ्या की आपण दोन गोष्टींच्यासाठी लढा उभा केला, एक मकोकाच्यासाठी आणि दुसरा लढा उभा केला तो खुनाचा गुन्हा दाखल होण्यासाठी. ह्या दोन गोष्टी अजूनही घडलेल्या नाहीत. मात्र तिसरी काय गोष्ट घडते बघा की हळूहळू श्री Manoj jarange यांचं नाव बाजूला सरकत Maratha नेतृत्व म्हणून सुरेश धस यांचं नाव पुढे येत आहे का? ते यायला काही हरकत असावी का? तर अजिबात नाही. कुणीही ते नेतृत्व करावं आणि कुणीही ती अन्यायाविरोधातली लढाई लढावी. मात्र हे फार काबिले तारीफ आहे की धस साहेब सगळ्या मोर्चांमधून बोलतात, लढतात, मुद्दे मांडतात आणि ते सांगतात की हे गुन्हे दाखल झाले पाहिजे. पण धस साहेब ज्या पक्षाचे आमदार आहेत नेमके त्याच पक्षाचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री सध्या राज्यात आहेत. हे सगळं जेव्हा चालू असतं त्यावेळेला धस साहेब मुख्यमंत्र्यांना मात्र कमालीचं फेवर करतात, प्रोटेक्ट करतात आणि त्यांना मात्र ते कुठलेच प्रश्न विचारत नाहीत. सभागृहाच्या पटलावर जेव्हा मुख्यमंत्री महोदय सातत्याने असं म्हणतात की बीडमध्ये लॉलेस सिच्युएशन आहे, तेव्हा मुख्यमंत्री महोदय सुद्धा अप्रत्यक्षरित्या हे मान्य करतात की होय, बीडमध्ये लॉलेस सिच्युएशन आहे, तर ती लॉलेस सिच्युएशन काही 10 तारखेला 9 तारखेला हत्या झाली आणि 12 तारखेला धस साहेब बोलायला लागले म्हणजे त्या 3 दिवसात लॉलेस सिच्युएशन नाही तयार झाली. ती तयार होण्यासाठी 5-10 वर्षाचा काळ जावा लागला आणि या 10 वर्षाच्या काळात 1-2.5 वर्षाचा अपवाद वगळता 7.5 वर्ष या राज्याचे गृहमंत्री हे Devendra fadnavis आहेत. तरीसुद्धा आत्ता ज्या देवेंद्र फडणवीसांच्याबद्दल मागच्या वर्षी हा सगळा मराठवाड्यातला जो समुदाय आहे जे सांगत होते की आम्हाला फडणवीसांना सत्तेतनं पाय उतार करायचा आहे, तीच सगळी मंडळी आता सांगत राहतात की सन्मान्य फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे, आपण आमचं पालकमंत्रीपद स्वीकारावं.
हा बदल कसा घडतोय? हा वर्तन व्यवहार कोण घडवून आणतंय? हे मॅनिप्युलेशन आहे का की ज्या माणसाने लाठी हल्ला केला होता, ज्या माणसाकडून हे सगळा त्रास झालेला होता, ज्या माणसाला सत्तेतून पायउतार करण्याची भाषा केली जात होती, अनेक मीम्स आणि अनेक गोष्टी, टीका टिप्पणी, वादंग माजलेलं होतं, आज त्यांनाच सन्मान्य साहेब आपण आमच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारा, हा चर्चेचा सूर तयार होणं आणि त्याच वेळेला जरांगे हे Maratha नेतृत्व बाजूला जात सुरेश धस हे नवं Maratha नेतृत्व प्रस्थापित होते का अशी एक स्थिती निर्माण करणं. अजून एक गोष्ट उल्लेखनीय की Santosh Deshmukh साहेबांच्या संदर्भाने भूमिका मांडणारे एकटे धस साहेब आहेत का? तर नाही. अमित शहा यांची पहिली भेट घेतलेली आहे ती खासदार Bajrang Sonwane यांनी. त्यांच्याच म्हणजे Dhananjay Munde ज्या पक्षाचे आहेत त्याच पक्षाचे अजून एक आमदार आहेत Prakash solanke, जे म्हणतात की त्यांचा राजीनामाच घेतला पाहिजे. हे धस साहेबांनी मान्य केलं की मी राजीनामा मागितलेला नाही, राजीनामा Prakash सोळंकेंनी मागितलेला आहे. अजून एक तिसरं नाव आहे नमिता मुंदडा, एक चौथं नाव आहे Sandeep kshirsagar, सभागृहाच्या बाहेर आहेत रमेश आडसकर, अजून बरीचशी नावं सांगता येतील. पण विशेषत्वाने याच्यामध्ये आपण Sandeep kshirsagar आणि नमिता मुंदडा ही नावं जरा बाजूला ठेवू, पण Bajrang Sonwane आणि Prakash solanke ही दोन Maratha नावं असताना सुद्धा Maratha नेतृत्व म्हणून सध्या सगळ्या मीडिया, सोशल मीडिया आणि एकूण सगळ्यांचा जर सूर बघितला तर त्यामध्ये दिसतात ते धस साहेब. माझा धस साहेबांवर आक्षेप आहे का? अजिबात नाही, असायचं काही कारणच नाही. ते लढत असतील तर फार चांगलीच गोष्ट आहे, परंतु अडचण ही आहे की ते लढत आहेत, पण ते लढताना ते ज्या पक्षाला सांगत आहेत, ज्या सरकारला सांगत आहेत की साहेब तुम्ही याचं हे बाहेर काढा, त्याचं ते बाहेर काढा, हे पुरावे आहेत, हे ह्या वह्या आहेत, या डायऱ्या आहेत, ही टिपणं आहेत, हे सगळं ते सांगताहेत वेगवेगळ्या आक्रोश मोर्चातून. ते ज्या पक्षाचे आमदार आहेत त्याच पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, त्याच पक्षाचे गृहमंत्री आहेत आणि त्या मुख्यमंत्र्यांना सांगताना मात्र ते मुख्यमंत्र्यांना प्रोटेक्ट करतात, मुख्यमंत्र्यांना फेवर करतात. हे फार विशेष आहे. एक अजून एक गोष्ट समजून घ्या की बीडचा बिहार झाला असं ज्या वेळेला सर्रासपणे पोर्ट्रेट रंगवलं जातंय त्यावेळेला ते पोर्ट्रेट रंगवणारे लोक हे विसरतात का की बीडमध्ये असणाऱ्या लोकांनीच खासदार बजरंग सोनवणेंना निवडून दिलेलं आहे, त्यांनीच संदीप क्षीरसागरांना निवडून दिलं, प्रकाश सोळंकेंना निवडून दिलं आणि आमदार सुरेश धस यांना सुद्धा निवडून दिलं.
मग हे सगळे निवडून देणारे लोक वाईट आहेत का, गुन्हेगार आहेत का? नाही. निश्चित मुठभर लोक गुन्हेगार आहेत, वाईट आहेत, त्यांच्यामुळे दहशत वाढलेली आहे, गुन्हेगारी वाढलेली आहे. त्या दहशतीमुळे जे बहुसंख्य 8-8.5 लाख लोक आहेत ते लोक बोलत नाहीत, हे सगळं सगळं मान्य आहे. परंतु चित्र रंगवताना बीडमध्ये लॉलेस सिच्युएशन आहे असं सभागृहाच्या पटलावर जेव्हा सन्माननीय फडणवीस साहेब मान्य करतात तेव्हा हे आपण जरा समजून घ्यावं. कारण मी वारंवार म्हणते, लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे जास्त महत्त्वाचं आहे. जर बीडमध्ये लॉलेस सिच्युएशन आहे असं वाटत असेल तर 9 तारखेला हत्या झाली, 12 तारखेला धस साहेब बोलायला लागले. ही लॉलेस सिच्युएशन काय 9 ते 12 तारीख या 3 दिवसात तयार झाली का? नाही. ही सिच्युएशन एका प्रक्रियेचा भाग म्हणून तयार झाली आणि ती प्रक्रिया 5-10 वर्षांपासून चालू होती. पण याच 10 वर्षांच्या काळामध्ये या राज्याचे एक 2.5 वर्षाचा अपवाद वगळला तर 7.5 वर्ष गृहमंत्री म्हणून फडणवीस साहेबच काम करतात. फडणवीस साहेबांची आणि Dhananjay Munde यांची मैत्री तरी काही लोकांना माहीत नाही असं आहे का? सख्य आहे त्या सगळ्यांमध्ये. बरं, ज्या पक्षाचे आमदार असणारे सुरेश धस साहेब हे मुख्यमंत्री फडणवीसांना या सगळ्या गुजारिशी करत आहेत, त्याच फडणवीस साहेबांनी आपल्या मंत्रिमंडळामध्ये Dhananjay Munde यांना मंत्री करून घेतलेला आहे. पट नीट समजून घ्या बरं का. हाईट किस्सा असा की Maratha OBC असं पोर्ट्रे रंगवत असताना भाजपाचे आमदार सुरेश धस साहेब एक बाजू मांडत आहेत, त्याच वेळेला OBCंना कसं टार्गेट करता म्हणून 1-2 चेहरे तिकडून उभे केले जातात. ते 2-3 चेहरे सुद्धा पुन्हा फडणवीस साहेबांचेच हस्तक आहेत. मी अजून काही सांगू शकते पण मला आता तितका पट उघडायचा नाहीये. या सगळ्यांमध्ये न्याय मागणारा तोही फडणवीस साहेबांचाच समर्थक आणि फडणवीस साहेबांनाच मानणारा, अन्याय होतोय असं म्हणत बोलणारा तोही फडणवीस साहेबांचाच समर्थक, फडणवीस साहेबांचाच हस्तक, लॉलेस सिच्युएशन झाली असं म्हणणारे स्वतः फडणवीस साहेब, कुणामुळे झाली त्यांच्याशी मैत्री असणारे तेही फडणवीस साहेब, अशी लॉलेस सिच्युएशन मी त्याची पाळंमुळं खणून काढू असं म्हणणारे फडणवीस साहेब ते मात्र त्याच्यात गुन्हा दाखल करत नाहीत. नेमकं चाललंय काय? आणि मग आपल्या असं लक्षात येतं की Santosh Deshmukh साहेबांची हत्या भारतीय जनता पार्टी इष्टापत्ती म्हणून बघत आहे का? कारण काल खासदार Supriya sule यांनी घेतलेली जी प्रेस आहे ती फार विचार करण्यासारखी आहे. त्यांनी जो तारखांचा पट सांगितला तो पटही फार महत्त्वाचा आहे की एवढ्या सगळ्या तारखा PMLA act आणि EDच्या नोटिसा हा सगळा जर विचार केला तर जर खरंच फडणवीसांची इच्छा होती, भारतीय जनता पार्टीची इच्छा होती तर त्याच वेळेला कारवाई का केली नाही?
जर तेव्हाच कारवाई झाली असती तर कदाचित आज Santosh Deshmukh हे हयात असते, एका कुटुंबाचं छत्र आज हयात राहिलं असतं. हा नाकर्तेपणा कुणाचा आहे? यावरती का बरं चकार शब्द बोललं जात नाही? मी वारंवार काही प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न करते की जेव्हा वारंवार एकीकडे सांगितलं जाते की आमचा तपास चालू आहे, दुसरीकडे धस साहेब मात्र वेगवेगळ्या सभांमधून, मोर्चांमधून अनेक गोष्टी दाखवत आहेत. इकडे शेती आहे, तिकडे प्रॉपर्टी आहे, इकडे शॉपिंग कॉम्प्लेक्सेस आहेत, या पत्नीच्या नावावर एवढं, त्या पत्नीच्या नावावर एवढं, हे एवढं, ते तेवढं. अरे मग हे सगळं जर आहे तर हे सगळं आपण शपथपत्र दाखल करून तपास अधिकाऱ्यांना का बरं देत नाही? कारण पुरावे नाहीत म्हणूनच गुन्हा दाखल होत नाहीये ना. पुरावे असते तर गुन्हा दाखल झाला असता. गुन्हा दाखल होत नाही कारण पुरावे नाही. आणि जर पुरावे आहेत असा धस साहेबांचा दावा आहे तर त्यांनी honourable court, honourable chief minister आणि ऑनरेबल इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर अशा तीनही ठिकाणी हे पुरावे द्यायला हवेत. पण तसं न होता या प्रकरणातला तणाव जास्त वाढतोय का? आणि हा तणाव जितका वाढतोय तितकं फडणवीस साहेबांनीच पालकमंत्रीपद स्वीकारलं पाहिजे अशी मागणी करत फडणवीस साहेबांच्या संदर्भाने असणारा Maratha रोष कमी करण्याचा प्रयत्न होतोय का? फार सगळा जर एकूण जर पट बघितला तर हा पट आपल्या सूर्यप्रकाशा इतका लक्ष लक्षात येईल. विशेष गोष्ट, आमच्यावर अन्याय होतोय, OBCंनाच का टार्गेट केलं जातंय असं म्हणून जे काही चेहरे उभे करण्याचा प्रयत्न केला जातोय, खरं तर ही मला त्या लोकांची नावं घेऊन सुद्धा त्यांना मोठं करायची इच्छा नाहीये. जे चेहरे दाखवले जात आहेत ते OBC असू शकतात का? म्हणजे त्यांना खरंच OBCंचे प्रश्न कळतात का? अमुक एक माणूस म्हणजे OBC नसतं आणि गुन्हेगार तर गुन्हेगारच असतो. तो OBC नाही, तो मराठाही नाही, तो ओपन नाही, तो SC नाही, ST नाही, NT नाही, मायक्रो काही नाही, तो गुन्हेगार आहे, गुन्हेगार आहे, संपला विषय. आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि गुन्हेगाराची कोणी पैरवी करत असेल तो त्याच्यापेक्षा मोठा गुन्हेगार आहे, हेही तितकंच खरं. पण मग या सगळ्या प्रकरणामध्ये जे OBCंवर अन्याय झाला असं म्हणत जे काही असे बुजगावणे उभे केले गेलेले आहेत, या बुजगावण्यांचं काय बरं? यांची पाळंमुळं काय? तर यांच्याही पाठीशी फडणवीसच पुन्हा. अरे OBCत किती लोक मेली आतापर्यंत, तेव्हा दिसलं नाही कुणाला.
त्या सोलापूरमध्ये इन्स्टिट्यूशनल हत्या झाली होती डॉक्टर किरण जाधवची. एक मायक्रो OBC मधला MBBS doctor असणारा, रॅगिंग इतकं असह्य झालं आणि त्या बिचाऱ्याने आत्महत्या केली. त्यावेळेला हे आत्ता जे बुजगावने उभे केले ते बाळा त्यात होते बहुतेक, त्यांना ही माहितीही नाहीये. इथल्या कित्येक अशा मायक्रो OBC जाती आहेत की म्हणजे इथला माकडवाला, अस्वलवाला, वैदू असेल, पारधी असेल, कंजारभाट असेल, घैसाडी असेल, शिक्कलगार असेल, जोशी असेल, वासुदेव असेल, कितीतरी कडे कपारी, लक्ष्मीवाले, जगवाले, कितीतरी जाती आहेत. या जातींचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न तरी या सगळ्या ज्या काही पपेट होऊन बोलणारे लोक आहेत यांना कळलेत का की ते नेमके OBCंचे प्रश्न काय आहेत ते? OBCमधल्या कित्येक लोकांवर कधी किती अन्याय झाले त्यावेळेला कधी यांच्याकडून बोलणं झालं का? तर नाही झालं. मग आत्ताच का हा कलगीतुरा Maratha इकडून इकडून एक जण बोलला की अन्याय होतोय असं म्हणत एक OBC, म्हणजे सगळं कंट्रोल सिच्युएशनमध्ये चाललंय. फडणवीस साहेबांना जशी अपेक्षित आहे तशी सगळी स्क्रिप्ट चालली आहे का? की इकडून बोलणार आहे त्यांचाच, तिकडून बोलणार आहे त्यांचाच, आणि गुन्हा दाखल करायचा का नाही दाखल करायचा का, अजून हा विषय किती दिवस ताणत न्यायचा हेही ठरवणारे पुन्हा तेच. दादा हो, या सगळ्यांमध्ये मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी माणूस म्हणून विचार करावा लागेल. आणि माणूस म्हणून विचार करताना Santosh Deshmukh साहेबांच्या त्या सगळ्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे, परंतु अपेक्षा ही आहे की त्यासाठी सभा संमेलनांमधून फक्त तुम्ही आका आकाउंके आका हे सगळं सांगण्यापेक्षा या प्रकरणात जे गुन्हा दाखल करू शकतात, ज्यांच्यामध्ये ती क्षमता आहे आणि जे खऱ्या अर्थानं देशमुख कुटुंबाला न्याय देऊ शकतात ते आकाउंके सरताज आहेत, ते धस साहेबांचे सुद्धा आका आहेत. विनंती आहे आमची की फडणवीस साहेबांनी हा तणाव आता कमी करावा, तो संपवावा त्यांनी तणाव, आणि काय तो या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागावा आणि हे गुन्हे दाखल व्हावेत. आणि धस साहेबांना पण पुन्हा पुन्हा विनंती की आपल्याकडे जेवढे म्हणून काही पुरावे आहेत ते आपण शपथपत्र म्हणून दाखल करावेत. परंतु याच्या आडून जर पॉलिटिकल स्कोअर सेट करण्याचा प्रयत्न सगळीकडून होत असेल तर तो मात्र वाईट आहे. कारण या पॉलिटिकल स्कोअर सेट करण्यामध्ये अडचण काय होते कळते का, की आष्टी पाटोद्यातले असतील, त्या माजलगावमधले असतील, बीडमधले असतील, तुम्ही सतत सतत बीडचा बिहार जेव्हा म्हणता ना, त्यावेळेला तुम्ही मुठभर लोकांना डॅमेज करण्यासाठी जी सर्वसामान्य कष्टकरी माणसं आहेत तुम्ही त्यांनाही डॅमेज करण्याचा प्रयत्न करता. आणि नुसतं एवढंच नाही तर कारण नसताना Maratha विरुद्ध OBC असा निष्कारण त्याला रंग देऊन तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करता. हे समजून घेतलं पाहिजे की मी स्वतः म्हणजे मी OBC असून हे सांगते की आत्ता OBCवर अन्याय होतोय असं म्हणत बोलणारे जे बुजगावणे आहेत ते खरे OBCचे अजिबातच हिमायतगार नाहीत, ते फडणवीसांचेच समर्थक आहेत आणि त्यांच्या सांगण्यावर उठ म्हटलं की उठ आणि बस म्हटलं की बस करणारे लोक आहेत. अशा लोकांकडून, अशा या सगळ्याच प्रकारच्या लोकांकडून मला वाटतंय दोन्हीकडच्या लोकांनी सावध राहण्याची आणि अत्यंत सजग भूमिका घेण्याची जास्त गरज आहे. राजी हो, या सगळ्या तपासातले असे अनेक कच्चे दुवे आहेत जे कच्चे दुवेसुद्धा मी आपल्यासोबत शेअर करू शकते, पण ते पुढच्या भागात. Thank you.